नमस्कार मित्रांनो, कर्क राशी 15 दिवसात म्हणजेच येणाऱ्या दिवाळीच्या पिरियडमध्ये तुम्हाला तुमच्या राशीमध्ये हे सर्वात मोठे बदल जाणवतील. तर कोणते बदल आहे, मी वेळ न घालवता डायरेक्ट मुद्द्यावर हात घालील. तर चला सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशीच्या लोकांसाठी पुढील 15 दिवस हे त्यांच्या जीवनात बदल घडवणारे असणार आहेत. कोणते ते 5 आहे? तर पहिला मुद्दा आहे आध्यात्मिक जागृती. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ आध्यात्मिक जागृतीचा असणार आहे. तुम्हाला तुमच्या आंतरिक शक्तीचा अनुभव होईल. तुम्ही आपल्या जीवनातील खरे ध्येय आणि उद्देश समजून जाल. या काळात तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही अंतर्मनाच्या आवाजाला अधिक महत्त्व द्याल. तुम्हाला मनाची शांती मिळेल आणि आयुष्याच्या खऱ्या सौंदर्याचा अनुभव होईल. आता कर्क राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनातील चांगल्या गोष्टी आणि शक्तींचा शोध लागेल. जोपर्यंत तुम्ही तुमचं मन शांत ठेवून विश्वास ठेवतात, तुम्ही सर्व काही साधू शकतात. नवीन संधीचा दरवाजा उघडणे. या काळात कर्क राशीच्या लोकांसाठी व्यवसाय, करिअर आणि इतर महत्त्वाच्या गोष्टींमध्ये नवीन संधी येतील. तुमच्या जीवनात आता जे काही बदल होणार आहेत ते तुम्हाला चांगल्या दिशेने घेऊन जातील. कधीकधी तुमच्या ध्येयामध्ये थोडी अनिश्चितता असू शकते, पण त्यातून तुम्ही नवीन संधी शोधू शकाल. शक्यतो तुम्ही एखाद्या मोठ्या निर्णयावर विचार करत असाल तर हा तुमच्यासाठी उत्तम वेळ आहे. तुम्ही जुन्या शंख आणि म्हणजे शंका व भीतीने ओलांडून आपल्या जीवनाच्या नवीन पिढीची सुरुवात करू शकता. नंबर 3, आवश्यक संवाद स्थापित होणे. कर्क राशीच्या लोकांसाठी संवाद अत्यंत महत्त्वाचा असतो. या काळात तुमचा संवाद कौशल्य प्रभावी होईल. तुम्ही तुमच्या प्रियजनांशी, मित्रांशी किंवा सहकाऱ्यांशी महत्त्वाचे आणि सकारात्मक संवाद साधू शकता. तुम्हाला तुमच्या हृदयातील गोष्टी मांडण्याचा आणि इतरांच्या भावना समजून घेण्याचा अधिक संधी मिळेल. हे तुमच्या संबंधांना अधिक मजबूत करेल आणि तुमच्या जीवनात एक सकारात्मक बदल घडवेल. भावनिक स्थिरता. कर्क राशीच्या लोकांना मागील काही काळात भावनिक ताण आणि घबराट जाणवली असू शकते, पण आता यांना येणाऱ्या काळात त्यांच्यासाठी एक शांती आणणार आहे. तुम्ही भावनिकदृष्ट्या अधिक स्थिर व्हाल. तुम्ही आपल्या गरजा ओळखू शकाल, तसे इतरांच्या भावना आणि गरजा समजून त्यांना दिलासा देऊ शकता. आता तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वात मोठा निर्णय शांतपणे घेऊ शकता. तुम्हाला अशा परिस्थितीमध्ये निर्णय घेता येईल जिथे भावनिक असंतुलन पूर्वी अडचण ठरले असेल. नंबर 5, सकारात्मक बदल आणि वैयक्तिक सुधारणा. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ एक नवा प्रारंभ ठरू शकतो. तुम्ही तुमच्या जीवनातील काही गोष्टींमध्ये सुधारणा करू शकता. तुमच्या अंतर्मनातील शक्तींचा उपयोग करून तुम्ही सकारात्मक बदल घडवू शकता. तुम्ही स्वतःसाठी एक नवीन दिशा निवडू शकता जी तुम्हाला अधिक समाधान देईल. तुमच्या जीवनातील होणाऱ्या या सुधारणा तुम्हाला एक नवीन जीवन, आत्मविश्वास देतील. तर मित्रांनो, कर्क राशीच्या लोकांसाठी पुढील 15 दिवस एक अत्यंत महत्त्वाचा आणि परिवर्तन काळ ठरणार आहे. यामुळे ब्रह्मांड त्यांच्यासाठी एक सुंदर गिफ्ट देणार आहे. या गिफ्टला स्वीकारा, विश्वास ठेवा आणि तुमच्या जीवनातील नवीन चैतन्याला, नवीन सकारात्मक विचारांना बदल ठेवा. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये व्हिडिओला हाईप देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.